News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
बीड जिल्ह्याच्या माजलगाव नगरीतील नंदकुमार शिंदे म्हणजे एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व. त्यांनी आजवर अनेकांना आनंदी जीवनाचा गुरुमंत्र दिलेला आहे. आनंदाने जगावं कसं याचे धडे ते देत आहेत आणि त्यांच्या या विशेष कार्याची नोंद घेऊनच त्यांना माजलगाव रोटरी क्लबने नेशन बिल्डर अवॉर्ड हा सन्मान देऊन त्यांच्या कार्याचे कौतुक केलेले आहे. म्हणून या निमित्ताने त्यांच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी Nandkumar Vashishthrao Shinde, art of living प्रशिक्षक माजलगाव, सोबतच मी महावितरणमध्ये यंत्रचालक या पदावर मागील 29 वर्षापासून कार्यरत आहे. आणि सोबतच मी काहीतरी समाजाचं देणं लागतो या उद्देशानं माझ्या जीवनामध्ये गुरुदेव श्री श्री रविशंकरजी आले आणि मी 2014 पासून या परिवाराचा एक सदस्य झालो. त्यानंतर मी सेवा करत असताना पुढे जे काही गुरुदेवांनी डिझाईन केलेले कोर्सेस आहेत ही सर्वप्रथम मी ते केले. त्यानंतर माझे वरिष्ठ म्हणायचे की तुम्ही या गुरुदेवांच्या सेवेचा एक भाग बना. मग त्यांच्या सल्ल्यानुसार आणि गुरुदेवांच्या कृपा आशीर्वादानं 2017 पासून मी प्रशिक्षक म्हणून आहे. आज एक 7 वर्ष होऊन गेले. या कालावधीमध्ये मी जवळपास 100 कोर्सेस घेतलेले आहेत आणि जवळपास 7000 लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. आमच्या माजलगावसह काही ग्रामीण भागातील गावामध्ये या ध्यान, प्राणायाम आणि योगाचं महत्त्व आणि योगाची शिबिरं गुरुदेवांच्या कृपेने आम्ही सर्व लोक घेत आहोत. आणि आज समाज खूप आनंदी आहे, निरोगी आहे. खूप लोक समस्येनं ग्रस्त आहेत, मानसिकरित्या त्रस्त आहेत. या सर्व लोकांना आनंद प्रेम देण्याचं कार्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी आमच्या माध्यमातून करत आहेत. आणि निश्चितच मी हे कार्य माझ्या सर्व स्वयंसेवकासह आम्ही अविरतपणे पुढच्या काही पुढे पण चालूच ठेवणार आहोत. आणि असंच एक व्हिजन आहे आमचं सर्वांचं की प्रत्येक घरापर्यंत प्रेम, आनंद आणि शांतीसाठी गुरुदेवांचा संदेश पोहोचायचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याला आम्हाला नक्की यश येईल.
आपला सन्मान आम्हा अभिमान. अभिमान तेव्हाच वाटतो की जेव्हा मान उंचावण्यासारखं काम तुम्ही केलेलं असतं, काम करत असता. कारण एखादी व्यक्ती चांगलं काम करते आणि आसपासच्या लोकांना वाटतं की अरे तो माझा मित्र आहे, घरच्यांना वाटतं की तो माझा भाऊ आहे, माझा मुलगा आहे. म्हणजे सगळ्यांनाच हे वाटतं. कधी वाटतं की चांगलं काही केल्यानंतर, म्हणजे चांगलं केलं पाहिजे खरं तर.
जगामध्ये लोकांना प्रश्न पडलेला असतो की सगळं आहे माझ्याकडे, म्हणजे पैसा आहे, गाडी आहे, बंगला आहे, मग मला सुख का नाही? कारण सुख ही बरीचशी माणसं शोधतात, पण गंमत अशी आहे की जगाच्या बाजारामध्ये सुख हे विकत मिळत नाही. लोक पैसे घेऊन तयार आहेत, सुख द्या. <laughs> मग त्यासाठी भौतिक जे आयुष्य आहे ते बदलून गेलं, टोलेजंगी इमारत आल्या, पण तरी देखील सुख मिळालं नाही. मग हे सुख मिळतं कुठं नेमकं? कारण जगणं एक कला आहे आणि ही कला ज्याला जमते ना तो खरा कलाकार. कारण लाईफ is a drama, आयुष्य हे नाटक आहे खरं तर. देवाने, ईश्वराने ही सगळी माणसं वेगवेगळ्या व्यक्तिरेखेमध्ये, वेगवेगळ्या पात्रामध्ये इथं पाठवलेले असतात. बाबांनो, आपलं पात्र काय आहे हे समजून घ्या आणि समजत नसेल तर मग आर्ट ऑफ लिव्हिंग जॉईन करा. <laughs> आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये तुम्हाला कसं जगायचं हे या ठिकाणी शिकवलं जातं. निश्चितपणे या ठिकाणी श्री नंदकुमार शिंदे एक सदाबहार व्यक्तिमत्व, आनंदी व्यक्तिमत्व. असं वाटतं की आमच्या गुरुजींनी आनंदी राहण्याचा वसा घेतला आहे. त्यांच्या अंगातला कुर्ता देखील मला आनंदी वाटतो. <laughs> माणूस तर आनंदी आहेच, आणि अशा या आनंदी माणसाचं मी तर म्हणेल आनंदी झाड आहे खरं तर हे. या आनंदी व्यक्तिमत्वाचा रोटरी क्लब ऑफ माजलगावने या ठिकाणी नेशन बिल्डर अवॉर्ड देऊन सन्मान केला आहे. या पुरस्काराच्या अनुषंगाने आमच्या गुरुजींचं सर्वत्र कौतुक होत आहे, वाहवा होत आहे, तारीफ होत आहे. त्यांचे अनेक शिष्यगण आहेत. सुरुवातीला वाटलं की ते शाळेमध्ये शिकवत आहेत, नंतर कळालं की ते महावितरणमध्ये काम करतायत, जॉब करतायत आणि अनेक विद्यार्थ्यांना कसं जगायचं हे शिकवतायत. मला असं वाटतं की चार भिंतीच्या पलीकडची जी शाळा म्हणतो ना, ती शाळा आमच्या गुरुजींची आहे. सर, तुमचं अभिनंदन.
Thank you.
आणि नेशन बिल्डर पुरस्कार जो तुम्हाला भेटला आहे, जो सन्मान झालेला आहे, या पुरस्काराच्या अनुषंगाने माझा पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की भावना तर खूप आहेत, भाव अनेक आहेत, या प्रसंगी काय वाटतं तुम्हाला नेमकं ते सांगा.
धन्यवाद. हां सर. एक निरपेक्ष कुठल्याही सन्मानाच्या अपेक्षे व्यतिरिक्त हे कार्य चालू आहे आणि तिथे समाज आपली दखल घेतोय. निश्चितच हे अभिमानानं मान उंचवण्याचं गर्वाचं कार्य आहे आणि आनंद वाटला की समाजानं आपल्या कार्याची दखल घेतली.
नंदकुमार शिंदे हे आता व्यक्तिमत्व या तालुक्याला पूर्णपणे परिचय झाला आहे चांगल्या प्रकारे आणि लोक तुमच्यावर अगदी भरभरून प्रेम करतात.
हो सर, हो.
मला एक विचारावंसं वाटतं की जगणं खरंच अवघड आहे नाही का? मी बऱ्याच लोकांना भेटलो आजपर्यंत, तुम्हाला सांगितलं की मी 4000 पेक्षा जास्त मुलाखती पूर्ण केल्या आहेत.
हां.
पण प्रत्येकाचा एक प्रॉब्लेम काय असतो की माझ्याकडं सगळं आहे. कधी काळी एक चित्रपट आला होता अमिताभ बच्चन यांचा, मेरे पास बंगला है, <laughs> गाडी है, बँक बॅलन्स है, तुम्हारे पास क्या है?
तर मला एक विचारायचं वाटतं की खरंच सर तुमच्याकडे काय आहे नेमकं आज?
हां. तर बघा, माझ्याकडं म्हणजे हजारावर प्रेम करणारे सर्व साधक आणि माझं कुटुंब आणि माझे गुरुवर्य, हीच माझी खरी संपत्ती आहे.
येस. या.
आणि चालतं बोलतं आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणजे आम्ही सर्व आहोत.
या.
गुरुजी म्हणतात की जीवन एक उत्सव आहे आणि अपेक्षाविना जगणं हे या समाजात कठीण आहे, पण जे गुरूंना फॉलो करतात ते खरंच या मार्गावर चालताना कुठल्याही अपेक्षा व्यतिरिक्त चालतात, म्हणून ते तृप्त आहेत, समाधानी आहेत.
वा, बहुत बढिया. बऱ्याच वेळेला लोकांचं एक म्हणणं असतं की सुख के सब साथी दुःख में ना कोई, आणि तर तुम्ही तर दुःखामध्ये लोकांबरोबर असतात. काय कधीपासून नेमकी सुरुवात झाली, कशा प्रकारे या ठिकाणी आलात तुम्ही आणि आजचा नेमका प्रवास काय आहे आपला?
हां, तर प्रथमतः सुख के सब साथी या तुमच्या प्रश्नाला उत्तर देताना मला असं आठवतं की आमचे गुरुदेव म्हणतात, जे तुमच्याकडे आहे तेच तुम्ही इतरांना देणार.
वा.
जर तुमच्याकडे प्रेम आनंद आहे तर निश्चित ते तुम्ही इतरांना देणार आणि तेच तुम्हाला परत मिळणार. आणि मी या मार्गात कसं आलो, 2014 पासून मी असंच सुरुवातीला एक प्राथमिक कोर्स केला, बेसिक कोर्स झाला माझा. एक मी स्वतः आनंदी राहावं, माझे काही जे नॉर्मल आजार असतील, मला जे काही भेडसावणारे प्रश्न, चिंता ह्या निघून जाव्यात माझ्या जीवनातून, हा माझा प्राथमिक त्यावेळेच्या अपेक्षा होत्या. आणि मी जॉईन झाल्यानंतर मग मला ते मिळाल्या त्या सर्व गोष्टी. मग काही दिवस मी असं पुढे पुढे चालत गेलो ह्या प्रवासामध्ये. आता हा प्रवास म्हणजे असा भौतिक जगापेक्षा थोडा वेगळा आहे. आध्यात्मिक मार्ग हा या भौतिक जगातल्या लोकांना जवळपास स्वीकार्य नाही आहे, लवकर लवकर नाही आहे. कारण इथं क्षणिक फ्लेवर देणाऱ्या गोष्टी नाही येतात, इथं थोडंसं तप करावं लागते, मग फळ मिळायला लागते. तर मग अशा पद्धतीने मी पुढे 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 चालत गेलो.
सबसे बडा गुरु और गुरु से बडा गुरु का नाम ध्यान, नाही का? अगदी जी कुठली व्यक्ती गुरुच्या सान्निध्यामध्ये येते त्या व्यक्तीचं सोनं होतं खरं तर, नाही का? आणि म्हणून गुरु केला पाहिजे, गुरु असला पाहिजे, गुरु जपला पाहिजे.
हो, बरोबर आहे सर. हो.
आणि ज्याला हे जमलं ती व्यक्ती खऱ्या अर्थानं त्यांना काय मिळवलं असेल तर समाधान. आणि कारण काय होतं की समाधान नावाची गोष्टच लोकांपासून आता दूर होत चालली आहे. सर, या भौतिक जगामध्ये, या विश्वामध्ये माणूस धावतोय खरं तर, आणि किती धावावं, कुठं थांबावं याचं काही तारतम्य राहिलं नाही आहे. अशा या काळामध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगचं जे काही महत्त्व आहे ते सांगा सर आम्हाला.
हां, खरं म्हणजे एकतर लोकं अपेक्षांच्या मागे जास्त धावत आहेत आजकाल, साधनांच्या मागे जास्त धावत आहेत. खरं जे साधन आहे हे शरीर आहे आणि साध्य आहे ती स्वतःची आत्मशांती. जी व्यक्ती ध्यानी आहे ती ऑटोमॅटिक ज्ञानी व्हायला लागते. जी व्यक्ती थोडंसं का असेना प्राणायाम करेल, थोडंसं निसर्गात भ्रमंती करेल, योगा करेल सकाळच्या वेळेस, आणि ती स्वतःहून तृप्तीचा अनुभव घ्यायला लागते आणि मग त्याची तृप्ती त्याच्या चेहऱ्यावर दिसायला लागते. पर्यायानं त्याची सुखाकडे एक प्रकारे वाटचाल होते आणि तो निरोगी पण दिसायला लागतो आपल्याला.
निश्चितच.
हां,
सुखाकडे वाटचाल म्हणजे नेमकं काय ते सांगा आम्हाला. कारण आमच्याकडे सुखाकडे वाटचाल म्हणजे काय, समजा उदाहरण एखादी मुलगी आहे, सासरला गेली, सुख म्हणजे काय तर मग आपण समाज काय करतो, तिचं घर काउंट करतो, तिची गाडी काउंट करतो, पैसे काउंट करतो आणि सांगतो की ती खूप सुखी आहे. किंवा एखाद्या व्यक्तीकडे बँक बॅलन्स खूप असेल तर म्हणतो अरे तो सुखी आहे, चांगला कुर्ता असेल, नाही का. तर सुखाची व्याख्या काय तुमच्या दृष्टीने?
अगदी बरोबर आहे. बघा, या ज्या सुखाची जी व्याख्या किंवा सुखाला लागणाऱ्या ह्या प्राप्त साधन आहेत, हे तर लागतात प्रत्येकाला. आणि गुरुदेवांनी त्या गोष्टीचं समर्थन केलेलं आहे की तुम्ही कर्म कुशल कौशल्यम, म्हणजे तुम्ही कर्म करा म्हणजे तुमच्या कौशल्यामध्ये कुशलता येईल. मग ती कशाने येईल? योगसु कर्मसु कुशलतम, म्हणजे योग केल्याने ह्या कुशलता येते. मग पर्यायाने तुम्ही स्वतः आनंदी निरोगी राहिल्यानंतर तुम्ही तुमच्या व्यवसायात भरभराटी करता. मग तुम्हाला लागणाऱ्या साधन सामुग्री तुम्ही गोळा करायला लागतातच, पण तुम्ही स्वतः योगी झाल्यामुळं, ध्यानी झाल्यामुळं सुखाच्या जास्त शोधात न फिरता तुम्हीच एक सुखमय होऊन जातात किंवा तुम्ही आनंदी आहात आणि हे नित्य साधनेतून तुम्हाला जाणवायला लागतं की मी आनंदी आहे. मग मी कुठल्या तरी मोठ्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी धावपळ करत नाही आहे त्याच्यामध्ये. याचा अर्थ मी कार्य करत नाही असं नाही. मी माझं जे काय सेवा ड्युटी आहे, माझी शेती आहे, ते मी करणारच, मी केलंच पाहिजे, ते माझं कर्तव्य आहे. पण अवास्तव मागण्या कमी होतात ऑटोमॅटिक.
लोकांचा आपण बघतो बऱ्याच वेळेला की करणी और कथनी में फरक होत आहे आणि मग त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं ते दुःखी झालेले असतात.
हो.
कारण कधी कधी काय होतं की आपण लोकांचं सांत्वन करतो, मैं सांत्वन करने गया और खुद सांत्वन खो बैठा, नाही का.
हां, हां.
<laughs> तर म्हणजे बऱ्याच वेळेला काय आहे की जगायचं कसं, नेमकं राहायचं कसं, बोलायचं कसं, हे कसं जे आहे ना, या कसंचं उत्तर सापडत नाही, नाही का. तर हे उत्तर आपल्याला जर शोधायचं असेल, मिळवायचं असेल आणि ते उत्तर जगायचं असेल कसंच, तर हे कसं करायचं ते सांगा आता फक्त.
हां, हां, हां. हां. आता बघा, ज्याप्रमाणे आपण भौतिक शिक्षण घेतो हे, मग ते पुढे पुढे किंवा ते मला समाजात, व्यवहारात उपयोगी पडणार आहे.
पण आमच्या गुरुदेवांनी जे आमच्या संस्थेचं नाव ठेवलेलं आहे the art of living, जीवन जगण्याची कला, तर ही गोष्ट व्यवहारातूनच काही लोकांना प्राप्त होते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जसं आज छोटी वस्तू घेतली की त्यासोबत एक मॅन्युअल येतो. मग आपला हा पूर्ण जन्म पुढे पुढे चाललाय, मग आपल्याला कसं जगावं हे गुरुदेव शिकवतात. आणि ते मग शिकवतात म्हणजे ते असं त्यांचे जे शिष्यगण आहेत, शिक्षक आहेत, स्वयंसेवक आहेत, त्यांच्या आचरणातून, त्यांनी डिझाईन केलेल्या कोर्सेसच्या माध्यमातून, त्यांच्या नॉलेजमधून लोकांमध्ये ते बदल घडतात आणि लोक त्या मार्गावर चालायला लागतात आणि म्हणून लोक निरोगी आणि समाधानी आहेत.
महावितरणमध्ये आपण जॉब करता, आपण आता उल्लेख केला.
हा सर. हां हां
मग खरं तर तुमचं दोन्ही क्षेत्र वेगळं आहे नाही का? कारण महावितरणमधलं कार्य वेगळं आहे आणि आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये अनेक भक्तांना, अनेक लोकांना सुखी करणं हे कार्य वेगळं आहे.
हां हां.
तर हा काय मला विचार वाटतं की बॅलन्स कसा राहतो नेमका? <laughs>
<laughs> अगदी बरोबर आहे. या डिफरंट आहे सगळं हे, कारण तिथं म्हणजे समस्या थोड्याशा जास्त आहेत, लोकांशी संपर्क जास्त आहे. जिथं पब्लिक संपर्क आला तिथं वेगळ्या वेगळ्या विचाराचे लोक भेटतात आणि मग त्यांच्याशी जुळून घेणं ते यांच्यामुळे शक्य होतं. आणि त्यांच्याशी जुळून नंतर त्यांच्यात पण बदल केलेला आहे मी बऱ्याच लोकांमध्ये, की तुम्ही या इथे या, हे कोर्स करा, प्राणायाम करा, फॉलो करा गुरूंना, आणि मग त्यांच्यात पण बदल झालेला आहे.
लाईट आली की आनंद वाटतो, तसं ज्या ज्या ठिकाणी शिबिर असतात नंदकुमार शिंदे आले की लोकांना आनंद वाटतो.
हो, नक्कीच. हो.
विजेचा आणि तुमचं फार जवळचं नातं असं मला वाटतंय खरं.
<laughs> अगदी बरोबर आहे. बघा, जसा हा फॅन आहे तो विजेवर चालतो, परंतु त्याचं जे बटन आहे ते तिकडे त्या बोर्डवर आहे. तसं हे जे शिंदे करतायत, बोलतायत, ते सगळं काही ऊर्जा तिकडनं आहे, गुरुदेवांची आहे.
गुरुदेवांचे आहे. अच्छा.
हे निमित्त मात्र आम्ही आहोत सर.
रोटरी क्लब ऑफ माजलगावने जो सन्मान केला आहे नेशनल बिल्डर अवॉर्डने, तर काय वाटतं नेमकं, आणखी काय जबाबदारी वाढली तुमची?
हो हो. हां, तर त्यांनी आपल्या कामाची दखल घेतली आणि आपला सर्व आमच्या परिवाराचा सन्मान केला. मग निश्चित आम्ही सर्वांनाच विचार केलेला आहे की आता आपलं कर्तव्य वाढले, कारण खूप लोक असे आहेत की त्यांच्यापर्यंत गुरुदेव पोहोचलेले नाही, त्यांच्यापर्यंत खरं जीवन जगायचं आणखी त्यांचं राहिले, ते आजही चिडचिडमध्ये, रागामध्ये, हेवेदाव्यामध्ये, दुःखामध्येच जीवन जगतायत. मग आम्ही सर्व मिळून ह्या गुरुजींनी सांगितलेल्या मार्गानुसार कोर्सेस घेणे, त्यांच्यापर्यंत पोहोचणे, त्यांना प्रेरित करणे आणि तिथे कोर्समध्ये आणून बसवणे, हा निर्धार आहे आमच्या सर्वांचा.
इस संसार में जो जीव है सभी की ख्वाहिश है कि मुझे जीना है, और जो जीव जिस हाल में है, चाहे वो गरीब हो अमीर हो, उसकी अवस्था कौन सी ही हो, बस ख्वाहिश है की मुझे जीना है और जीना है. मगर क्यों जीना है, किस लिए जीना है, मंजिल क्या है, मालूम नहीं है. मेरे पास पैसा है, मेरे पास गाड़ी है, बंगला है, इंसान हो या न हो, म्हणजे माणसं असो अगर नसो काही फरक पडत नाही. बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं आम्ही सुखी आहोत, परंतु अंधारामध्ये ही माणसं चाचपडत असतात, दुःखी असतात, रडलेली असतात. कारण माणसाला माणसंच लागतात आणि मग माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग आहे आणि त्या माध्यमातून अनेक लोकांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण करणारे निर्माते साक्षात गुरुवर्य आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवर्यांचे शिष्य नंदकुमारजी शिंदे मागच्या अनेक वर्षापासून या ठिकाणी खऱ्या अर्थानं की जगणं म्हणजे पैसा कमवणे नाही, तर जगणं म्हणजे या ठिकाणी भरभरून देणं.
नक्की.
या जगण्यावर या मरण्यावर शतदा प्रेम करावे हा मूल मंत्र सांगणारे सन्माननीय नंदकुमारजी आणि यांचा जो पुरस्कार देऊन जो सन्मान झाला आहे तो योग्यच आहे.
शतदा.
मी असं म्हणेल की यानंतरच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं तुमची भूमिका खूप महत्त्वाची असेल, कारण इथून पुढं माणसांना माणसांची जास्त गरज असेल. कारण आतापर्यंत वाटत होतं की आम्हाला कोणी नसलं तर चालतं, परंतु कोरोनाच्या काळामध्ये लोकांना कळालं की तुझं काहीच खरं नाही <laughs> आणि मग काहीच खरं नसेल तर मग सावध व्हा, जागे व्हा आणि हसा एकदा तरी, कारण मरण्या अगोदर, रडण्या अगोदर हसून घ्या.
येस.
कारण बऱ्याच लोकांना आपण शेवटचं केव्हा हसलो आठवत पण नाही. म्हणून या आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये या आणि जगणं सुंदर करा. सर, मी एवढं सांगेल की तुमचा पुढचा प्रवास सुद्धा खूप सुखाचा हो, चांगला हो आणि अनेक लोकांना आपण या प्रवाहात आणावं यासाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी नेशन बिल्डर अवॉर्डने सन्मानित झालेले नंदकुमार शिंदे यांची घेतलेली मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद सर.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.